हे घे रे.
इथे काय?
तो मछली नाही बरोबर पाणी मध्ये येणार.
तो गाइस, हम खा हम तोड़ रहे हैं भुट्टा.
बुट्टा नाही, तो मक्का आहे.
भुट्टा म्हणते इंग्लिश मध्ये
छगन.
येडा मक्का होतो बस तोडू.
ते कस कसं पण नाही तोडायचं आहे तो. जे पक्का पक्का तोडते, पक्का होऊ दे पहिले.
कवा तोडू का अंतरा?
मीडियम जा, आतमध्ये जात.
चलो.
जा रे गंडूर.
हमला.
गंडूर.
ते गांजुडी माशी पण असते, चावून घेते.
गप हो.
नाही रे, आता नाही राहत ते, कापणीच्या वेळेस राहते.
एक जास्त दिलं ना.
ओ, तिथे काय सरक.
जा ना, मक्की तोड ना तू.
तिथे किती मोठा आहे.
हे उडीद आहे बघ, याला उडीद म्हणतात.
उडी. उडी.
या उडीदच्या शेंगा आहेत.
आणि किड्याने खाल्ले.
उडीदच्या शेंगा आहेत.
लवकर चल ना.
पाणी उडी होती मार खाल्ले.
लवकर चल ना.
तिकडे तिकडे जा, मक्यांमध्ये जा, मक्यांमध्ये जा ना.
हे कोण?
हा पाव एक तोडू.
ओ छगन, कच्चा आहे ना.
कच्चा आहे तो, कच्चा आहे.
हा.
कच्चा आहे तो, लहान आहे.
हा.
अरे लहान आहे, तुला दिसतंय ना ते लहान मोठे कळतं ना.
नाही.
हां, मग राहू दे, तोडू नको तू.
हे दोन्ही किती मका लागली श्रीशी. तो गाइस, हम जा रहे हैं इधर.
इथं पहिले मिरच्या लावायचे. हां,
इथे मिरच्या लावतात.
पहिले लावायचे रे, आता नाही लावत.
ओ पप्पा, इकडे ना सापच्या
तिकडं नको जाऊ, ए सापाचं घर आहे.
हिला सापा घाट बनवतो.
इकडनं जाते मामाकडं.
ए.
सिद्ध जा ना, काकडी बिकडी भेटून जाईल तुला, जा.
कागडे बेगडे काय इथं?
हा ना, शे काकडीचे वेल आहेत ना आतमध्ये.
हाय.
मग जा रे,
हुई.
जा तू पण जा.
हुई.
दादा, गांडोडी असेल हा.
हुई. मग कधी
मका दिसत नाही इकडे, मका उगलाय. आ, आ!
काय रे छगन?
तो बघ, ते बघ गांडोडी ती बघ.
आपल्याला सवय नाही राहत. काय अशा माणसाला सवय राहते ना.
हॅलो गाईज.
आपण तर शहरामधून येतो, आपल्याला सवय नाही राहत. तो तुला तुम्ही बी आणा.
Hello guys.
हे बघ, इकडे बसून.
दादा, कॉकरोच.
छगन कुठं आहे?
ते गवतांमध्ये. चलो, हो गया काम. तो गाइस, हमने भुट्टा तोड़ लिए है. चलो.
काय काय तोडलं?
भुट्टा.